नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाने केली धडक कारवाई. चोवीस नळ बंद करत पंधरा लाखांची केली वसुली. महापालिका उपायुक्त आशिष लोकरेंची माहिती. हुतात्मा स्मृती मंदिरात बसविली आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टम. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते झाले उद्घाटन. सुमारे एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये खर्चातून अत्याधुनिक यंत्रणा सज्ज. वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मी मार्केटमध्ये फळांची मागणी वाढली. खरबुजासह कलिंगडाचे दर वधारले. आणि महापालिका प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाची कारवाई. सात रस्ता इथल्या दुकानावर फिरवला जेसीबी. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाने धडक कारवाई करत चोवीस नळ बंद केले. दिवसभरात एकूण पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये थकबाकी वसुली करण्यात आल्याची माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाच्या माध्यमातून कारवाई व वसुली मोहीम हाती घेण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध नऊ पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही चारशे कोटींहून अधिकची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून एक मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. सोमवारी चौथ्या दिवशी विविध पेठांमधील चोवीस नळ बंद करण्यात आले. सोमवारी दिवसभरात एकूण पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये थकबाकी वसूल करण्यात आली. दरम्यान थकबाकीदारांनी कटू कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे. एक ते चार मार्च दोन हजार चोवीस दरम्यान या चार दिवसात एकूण एकोणसत्तर लाख छप्पन्न हजार आठशे चोवीस रुपये वसुली करण्यात आली. एक मार्च दोन हजार तेवीस रोजी एकवीस लाख एकोणपन्नास हजार पाचशे तीस रुपये, दोन मार्च चोवीस लाख पंचवीस हजार पाचशे चाळीस रुपये, तीन मार्च रोजी आठ लाख एकोणसत्तर हजार पाचशे बत्तीस रुपये आणि चार मार्च पंधरा लाख बारा हजार दोनशे तेवीस रुपये करवसुली करण्यात आली. या चार दिवसात एकूण सत्तावन्न नळ कनेक्शन तोडण्यात आले असून दोन गाळे सील करण्यात आले आहेत.
महापालिकेच्या वतीने एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये खर्चातून बसविण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अत्याधुनिक साऊंड सिस्टमचे उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले.
सोलापूरचे सांस्कृतिक वैभव असणाऱ्या हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महापालिकेच्या वतीने एक कोटी चाळीस लाख रुपये खर्चातून बसवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अत्याधुनिक साऊंड सिस्टीमचे उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, नगर रचना सहाय्यक संचालक संभाजी कांबळे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, उपअभियंता महादेव इंगळे, राहुल जगताप, निखिल यादव, बोस कंपनीचे अनिल गिरिमाजी, हुतात्मा स्मृती मंदिर व्यवस्थापक प्रदीप जोशी, शिवकुमार धनशेट्टी, कल्याणी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागातील नाट्यगृह असलेले हुतात्मा स्मृती मंदिर हे कलावंतांचे जिव्हाळ्याचे स्थान असून या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून साऊंड सिस्टीम बदलली नव्हती. महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या पुढाकाराने हुतात्मा स्मृती मंदिर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाची संपूर्ण साऊंड सिस्टीम बसवण्यात आली आहे. नूतनीकरण करण्यात आले असून त्यामध्ये बोस कंपनीची ध्वनी यंत्रणा ठेकेदार युनिव्हर्सल टेक्नॉलॉजी कोल्हापूर यांच्यामार्फत बसवण्यात आली आहे. या कामासाठी एक कोटी चाळीस लाख रुपये खर्च झालेला आहे. अद्ययावत सुविधा त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आज महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी येथील ध्वनी यंत्रांची तपासणी केली. तसेच यावेळी साऊंड सिस्टीमबद्दल असलेल्या त्रुटींबद्दल मक्तेदारांना आवश्यक त्या सूचना केल्या. सोलापूर मनपाच्या कर्मचाऱ्यांना अद्ययावत सिस्टीमचे योग्य प्रशिक्षण घेण्याच्या सूचना सुद्धा केल्या. या अद्ययावत साऊंड सिस्टीमबद्दल शहरातील कलारसिक प्रेमींना एक चांगलीच पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सकळ हिंदू समाजातर्फे शहाऐंशी वर्षीय संत श्री आसारामजी बापू यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल मिळावा आणि मुक्त करावे यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
शहाऐंशी वर्षीय परमपूज्य संत श्री आसारामजी बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात ब्लॉकेजेस आहेत. त्याचबरोबर त्यांना पूर्वीपासून काही आजार होते, जसे trigeminal neuralgia, high B P, diabetes, hypothyroid, unstable angina, prostate, hypertensive retinopathy, gastro intestinal bleeding यासारखे गंभीर आजार देखील आहेत आणि त्यांना जोधपूर एम्स या ठिकाणी उपचार चालू आहेत, पण तिथे नीट उपचार मिळत नाहीत. त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होते. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यापेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाहीये.
पॅरोल हा तर अतिशय गंभीर गुन्हेगारांचा पण अधिकार आहे, पण गेल्या अकरा वर्षात त्यांना एक दिवसही पॅरोल मिळाला नाही. अशावेळी संविधानाने दिलेला अधिकार, त्यांचे वय, त्यांनी सुरू केलेले मातृपितृपूजन व तुलसीपूजन, अनेक गरीब व वनवासी कुटुंबांना घोंगडी, कपडे, भांडी यांसारख्या वस्तू व अन्नदान रूपाने केलेली मदत या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत कोणताही न्याय मिळत नाहीये. यासाठी अन्यायाला आवाज फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा. देशद्रोही शक्तींमुळे बापूजींसारखे निर्दोष संत जेलमध्ये आहेत, म्हणजेच भारतीय संस्कृतीत जेलमध्ये आहे, त्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आयोजन करण्यात आले होते. पदयात्रा चार पुतळा सिद्धेश्वर पेठ ते जिल्हा परिषद या मार्गाने निघाली. सकल हिंदू समाजातील संघटनेचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने पदयात्रेत उपस्थित होते. त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातून साधक परिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यात प्रामुख्याने श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम जन्मोत्सव समिती, सनातन संस्था, अखिल भाविक वारकरी मंडळ, हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी व यांसारख्या अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग घेतला. विशेष उपस्थिती अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रांत सदस्य व जिल्हा अध्यक्ष हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, रवी गोणे, अनंतदादा मुसळे, संजय जमादार, संजय साळुंखे, अक्षय अंजिखाने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, पुरुषोत्तम करकाल, शिवराज गायकवाड, प्रवीण गुर्रम तसेच अन्य संघटनांचे प्रमुख या पदयात्रा व आंदोलनात उपस्थित होते.
संत आसाराम बापूंच्या बाबतीमध्ये सध्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आंदोलनाच्या व निवेदनाच्या माध्यमातून त्यांना न्यायपालिकेकडून, न्याय विभागाकडून पॅरोल मिळावा व त्यांच्या आरोग्याच्या संबंधानं ज्या गोष्टी समोर आले त्याच्यासाठी औषध उपचाराला न्यायालयानं परवानगी द्यावी या पद्धतीची निवेदनं आत्ता बापूंच्या शिष्यवर्गाकडून आणि महाराष्ट्र व भारतातल्या भाविकांकडून होत आहे. खरं तर भारतामध्ये सर्व विषय हे न्यायालयाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं होतात, परंतु बापूंच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्यांच्या न्यायालयाच्या केसेसमध्ये कागदोपत्री खोटे विषय मांडून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून आरोप सिद्ध करून त्यांना कारागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता भारतामध्ये पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देऊन सुद्धा ती बाहेर मुक्त कंठाने फिरताना दिसतात. म्हणजे देशद्रोही मंडळींना सुद्धा सध्या त्यांच्यावर गुन्हा न होता ते मुक्त
इक्कीस के इस इक्कीस के सदी का सबसे बेबुनियाद बेबुनियाद और झूठा केस है.
हमारे गुरुदेव ने हमारे गुरुदेव ने आज तक जो महान संस्कृति रक्षक कार्य किए हैं, उसका नतीजा आज बापूजी को कारावास में डाला है. बापूजी आयुर्वेदिक की मांग कर रहे हैं, लेकिन एलोपैथी की जबरदस्ती कर रहे हैं. तो हमें सरकार से यही मांग है कि बापूजी को आयुर्वेदिक इलाज देकर जल्द से जल्दी बापूजी को रिहा किया जाए. जिस कारण बापूजी को जेल में डाला है, जिस केस में डाला है, जिस कलम लगाए है, उस कलम के हिसाब से गुरुदेव ने पूरी पूरी की पूरी सजा काट दी है. अब किस भी किस इरादे से बापूजी को कारावास में रखा है? हमें सरकार से यही मांग है कि बापूजी को शीघ्र अतिशीघ्र क्लीन चिट दे के बापूजी को सहसम्मत रिहा किया जाए, यही हमें आशा.
हे मागील अकरा वर्षापासून सश्रम कारावास भोगत आहेत आणि त्यांच्या या कारावासामध्ये त्यांच्या त्या आपल्या जेलमध्ये कारावासामध्ये त्यांना वेगवेगळ्या वादी दिलेल्या आहेत. एखाद्या कैद्याला, बलात्काऱ्याला किंवा खुन्याला सुद्धा पेरोल दिला जातो आणि आपल्या या संतांना जाणून बुजून ना पेरोल दिला जातो ना जामीन दिलं जातं की सजामध्ये सूट दिली जाते. आपण सर्वजण हिंदुस्थानमध्ये राहतो आणि जर हिंदुस्थानामध्ये आपल्या हिंदू संतांचा अशा पद्धतीने जर अपमान होत असेल तर भारतीय समाज, हिंदू समाज हे कधीही सहन करणार नाही. मागील अकरा वर्षापासून सतत एकही दिवसाच्या सुट्टी पेरोल न देता त्यांना अखंड कारावासामध्ये ठेवण्याचं हे जे कृत्य, जे कोणतंही शासन असेल, जी कोणतीही संस्था असेल, कुठलाही ते कायदा असेल, त्या कायद्यामध्ये अशा पद्धतीचा कुठलाही कायदा नाही आहे असं आमच्या माहितीमध्ये तरी आहे. ज्यांनी वेगवेगळ्या प्राण्यांची हत्या केली त्यांना सात दिवसामध्ये जामीन मिळतो. तीनशे सात कलम, दोन खून, चार खून केलेल्या लोकांना तीन महिन्यामध्ये जामीन मिळतो. शंभर पेक्षा जास्त केसेस असलेल्या नेत्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना घरामध्ये राहून त्यांना सजा सजा भोगण्याची मुभा दिली जाते. मग आसाराम बापूंनीच असं काय मोठं कृत्य केलं, जघन्य कृत्य केलं की त्यांना ही सुट्टी दिली जात नाहीये.
आमची आज या सकल हिंदू समाजातर्फे माननीय गृहमंत्र्यांना, केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की या
वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या शिवयोग समाधी येथे ग्रीन शेड उभारण्यात आला आहे.
वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरातील शिवयोगी समाधीस वाढत्या उन्हाळ्याच्या झळापासून संरक्षण व्हावे तसेच दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना देखील उन्हाचे चटके बसू नये यासाठी ग्रीन शेड उभारण्यात आला आहे. त्याच पद्धतीने मंदिर परिसरात पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या मारण्यात आल्याने भाविकांना उन्हापासून संरक्षण मिळत आहे. मंदिर समितीच्या वतीने दरवर्षी संरक्षणाच्या दृष्टिकोनातून उपाययोजना केली जात असल्याचे दिसून येते.
वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील श्री लक्ष्मी मार्केटमध्ये विविध फळांना मागणी वाढली असून विशेषतः खरबूज आणि कलिंगड यांच्या दरात वाढ झालेली दिसून येत आहे.
सध्या सर्वत्र उन्हाचे चटके वाढण्यास सुरुवात झाली आहे. उष्णकटिबंधातील शहर म्हणून ओळख असलेल्या सोलापूर शहर जिल्ह्याचे तापमान चाळीस अंशांकडे वाटचाल करत असल्याचे दिसून येत आहे. याच वाढत्या तापमानामुळे शहरात सध्या विविध फळांची मागणी वाढलेली आहे. शहरातील लक्ष्मी मार्केटमध्ये विविध फळांना मागणी वाढली असून विशेषतः खरबूज आणि कलिंगड यांच्या दरात वाढ झालेली दिसून येत आहे. अंजीर, खरबूज, सफरचंद, द्राक्षे, कलिंगड आदी फळांना मागणी वाढल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. दरम्यान आंब्याचा सीझन सुरू होत असून हापूस आंब्याची आवक वाढत आहे. आंब्याचे दर हजार रुपये डझन असे आहेत. उन्हाळा वाढत असताना दुसरीकडे फळांची मागणी देखील वाढत असल्याचे दिसून येत आहे.
मैं सुरभि फ्रूट स्टॉल से बात कर रहा हूँ. अभी फिलहाल को देखो, सब में ज़्यादा मांगनी द्राक्षे को है, एप्पल को है, अंजीर को है, कलिंगड़ है, खरबूज है और स्ट्रॉबेरी है, ये सबको मांगनी है. और उसके साथ में ड्रैगन, कीवी, स्ट्रॉबेरी, आवाकाडो, ये चीज़ों को अभी अच्छी है मांगनी.
क्या रेट है अभी इसके?
अभी फिलहाल वो हिरवा द्राक्ष सौ रुपये में सवा किलो, डेढ़ किलो अच्छा माल चल रहा है और दो नंबर माल पचास रुपये, चालीस रुपये किलो चल रहा है. काला अंगूर अस्सी रुपये, सौ रुपये किलो है. खरबूज का और कलिंगड़ का रेट जो है ना जरा बढ़ गया है. खरबूज तीस रुपये से लेके पचास रुपये तक बिक रहा है और कलिंगड़ तीस रुपये, चालीस रुपये से लेके सौ रुपये तक कलिंगड़ है. और अंजीर भी जो है ना बहुत अच्छा आ रहा है. अंजीर जो है ना एक सौ चालीस, एक सौ पचास, एक सौ साठ रुपये किलो बिक रहा है अभी.
आम का सीजन चालू है क्या अभी? आम आ रही क्या?
अभी आम की आवक तो है लेकिन थोड़ा कम है. अभी अगले महीने में जो है ना जरा ज़्यादा आएगा. फिर भी स्टार्ट में आम बहुत अच्छा आ रहा है. अभी आम का रेट अभी हज़ार रुपये डजन, बारह सौ रुपये डजन, आठ सौ रुपये डजन, क्वालिटी देख देख कर है.
कौन से फल को ज्यादा मांगने है अभी?
अभी एप्पल को ज़्यादा मांगनी है, ड्रैगन कीवी को ज़्यादा मांगनी है, ग्रेप्स को ज़्यादा मांगनी है, अंगूर को ज़्यादा मांगनी है और ये मिनी ऑरेंज को भी बहुत ज़्यादा मांगनी है.
मिनी ऑरेंज जो है ना दो सौ ढाई सौ रुपये किलो चल रहा है वो।
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यापुढे कलिंगड आणि खरबूज यांची विक्री वजनावर केली जाणार असून त्याचे उद्घाटन सभापती देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे यापुढे कलिंगड खरबूज आता वजनावर विक्री केला जाणार आहे. या नवीन उपक्रमाचे उद्घाटन सभापती तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात सोलापूर बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, केदारनाथ उंबरजे, बसवराज इटकले, व्यापारी प्रतिनिधी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना अडत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष फैयाज बागवान यांनी केली. या प्रसंगी शेतकरी बांधवांचे सत्कार सभापती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हाजी इलियास अहमद अदिल, सलाम खलिफा, मुनाफ पंढरपुरे, इम्रान बागवान, मतीन बागवान, जुबेर तुळजापुरे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन तोलार दीपक गदगे यांनी केले तर आभार प्रदर्शन हाजी मतीन बागवान यांनी केले. यावेळी शेतकरी, अडत व्यापारी, खरेदीदार, माथाडी कामगार, तोलार, मालवाहतूक कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र माननीय उंबरजे साहेब, माननीय इटकळे साहेब, आपल्या या अध्यक्ष माननीय फयाजभाई बागवान साहेब, तसेच माजी अध्यक्ष उपाध्यक्ष माजी हाजी इलायत साहेब, इलियास इलियास अदील साहेब व तसेच माजी अध्यक्ष सलामभाई खलिफा.
महापालिका प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करत सात रस्ता इथल्या विविध दुकानांवर जेसीबी फिरवल्याचे दिसून आले.
सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने शहरातील विविध ठिकाणी करण्यात आलेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शहरातील सात रस्ता परिसरातून लष्कराकडे जाणाऱ्या रोडवरील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केली आहे. या ठिकाणी असणाऱ्या दुकानांचे अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आले. जेसीबीच्या माध्यमातून पत्रे उचकटून काढण्यात आल्याचे यावेळी दिसून आले. दरम्यान अतिक्रमण काढण्यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या कारवाई प्रसंगी बघ्यांची तसेच विक्रेत्यांची गर्दी दिसून आली.
अभिजित लोके यांनी शंभर वेळा रक्तदान केल्याने म नि प्र बसवलिंग महास्वामी यांच्या शुभ हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
रक्तदान श्रेष्ठ दान असून यामुळे अनेकांचा जीव वाचतो. शतकवीर रक्तदाते अभिजित लोके यांचा आदर्श घेऊन अक्कलकोट तालुक्यात येत्या काळात शेकडो रक्तदाते शतकवीर निर्माण होण्याची काळाची गरज आहे, असे आशीर्वचन मणिप्र बसवलिंग महास्वामीजी यांनी बोलताना व्यक्त केले. प्रारंभी श्री स्वामी समर्थ व सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक प्रशांत केसकर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे संयोजकांकडून सन्मान करण्यात आले. शतकवीर रक्तदाते अभिजित महादेव लोके व त्यांच्या पत्नी अरुणा यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
विरक्त मठ अक्कलकोट. याप्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे सत्यनारायण गुंडला आदींचे मनोगत झाले. शतकवीर रक्तदाते अभिजित लोके यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले, हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे येत्या काळात अक्कलकोट तालुक्यातील शेकडो शतकवीर रक्तदाते तयार होणे आवश्यक आहे. या माध्यमातून समाजात हा संदेश द्यावा, यामुळे सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शुभेच्छा संदेश वाचन संतोष वगाले यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शरणप्पा आचलेरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शांतप्पा कलबुर्गी यांनी केले. सन्मानपत्र वाचन अभय शेटे यांनी केले. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, भाजपचे माजी तालुकाध्यक्ष मल्लीनाथ स्वामी, महेश शिंडोळे, बसलिंगप्पा खेडगी, अलकाताई भोसले, मल्लम्मा पसारे, ॲडव्होकेट अनिल मंगळुरे, बाबासाहेब निंबाळकर, के एल ई संस्थेचे तिन्ही शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत कोल्हे, अनिल पाटील, नंदाजी कदम, रामचंद्र ससाणे, मल्लीनाथ मजगे, महेश लोकापुरे, दत्ता कटारे, सुवर्णा साखरे, दयानंद बिडवे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धाराम टाके, राघवेंद्र बागेवाडीकर, कुमार हत्तुरे, सुभाष सुरवसे, प्रकाश शिंदे, सत्यजित लोके, लक्ष्मण समाने, प्रसाद पाटील, शिवशंकर कुंभार, महेश वागदरे, वीरेंद्र पाटील, महेश कुसेकर, चंद्रकांत दसले, अरविंद शिंदे, प्रशांत शिंपी आदींनी परिश्रम घेतले.
प्रत्येकाचं नाव घेत बसलो तर त्याला वेळ अधिक जातो आणि स्वाभाविक आहे श्रोत्याला हे कधीच आवडत नसतं. तर त्यात वेळ घालण्यापेक्षा माझ्या भावना, माझे शब्द दोन मिनिटात मी जास्त व्यक्त करायला संधी मिळेल असं वाटतं. तेव्हा अक्कलकोटातील सर्वच संस्था धार्मिक, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आता प्रत्येकाचं नाव घेत बसलं तर त्यालाही वेळ अधिक जाणार आहे. सर्वांनी माझ्या अगदी पहिल्या रक्तदानापासून पंचवीसावं रक्तदान असू दे, पन्नासावं असू दे, पंच्याहत्तरावं असू दे, शंभरावं असू दे, या व्यतिरिक्त सामाजिक कार्यात देखील मला दोन हजार चारला दोन हजार बाराला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. तेव्हा देखील असंच प्रेम भरभरून शहर व तालुका असेल, जिल्ह्यातल्या देखील काही संघटनांनी वेळोवेळी देत आलेलं आहे. गेल्या चौतीस वर्षाचा, पस्तीस वर्षाचा इतिहास आठवला की अनेक यासाठी अनेक मला मित्रपरिवार मोठा लाभलेला आहे. सर्व क्षेत्रातील त्या सर्वांचं प्रेम, सहकार्य मिळत.
शेलगाव तालुका वाशी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा ग्राम परिक्रमा कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या बैलगाडीचे पूजन येथील शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले.
शेलगाव तालुका वाशी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा ग्राम परिक्रमा कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या बैलगाडीचे पूजन येथील शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष तथा धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महादेव अप्पा आखाडे, हरिदास यादव, मंगलबाई यादव, सुनील कुंभार, ज्ञानोबा आव्हाड, बालाजी भैरट, चांगदेव यादव, विश्वंभर भैरट, व्यंकट यादव, अंगद भोरे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी हजर होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीपोटी प्रशासनाने केली धडक कारवाई. चोवीस नळ बंद करत पंधरा लाखांची केली वसुली. महापालिका उपायुक्त आशिष लोकरेंची माहिती. हुतात्मा स्मृती मंदिरात बसविली आंतरराष्ट्रीय दर्जाची साऊंड सिस्टीम. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते झाले उद्घाटन. सुमारे एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये खर्चातून अत्याधुनिक यंत्रणा सज्ज. वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मी मार्केटमध्ये फळांची मागणी वाढली. खरबुजासह कलिंगडाचे दर वधारले. आणि महापालिका प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाची कारवाई. सात रस्ता इथल्या दुकानावर फिरवला जेसीबी. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.